तर हे बघा, कोमल गोल्डन बटन लावतीये.
कोमल, वरती अटकून दे ना, वरती वरच्या खिळ्याला.
लागत.
नाही नाही नाही, त्याला दोन असेल ना कोमल,
दोन नाही आहे.
एकच आहे.
एक वरती मग ते
आणि मग वरती ते लावून त्या खिळ्यावर बसते.
लटकवलं. आणि म्हणजे मला अशा कमेंट्सला हसायला येतं पहिली गोष्ट तर, की पुण्यात राहणं सोपं नाही आहे, पुण्या असं तसं पुणे नाही. तुम्ही त्या गोष्टीचं तुम्ही नाही समजू शकत. स्टुडिओचा विचार करायला दिवस बरं वाटतंय का आता? एक नंबर वाटतंय. याला मी जालन्याला आलो होतो. चला हे आवरून ठेवताय, बाकी सोफा वगैरे आणायचा आहे गाडीत. हा,
आलाय पण ते काच फुटला ना.
हे वरती आलाय पण काच सगळा फुटून गेलाय. कपडे झटकून घे बाई एकदा. देवा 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 देवा. परी इकडे परी पाय घुसन. आता याला काच नाही, आता खालचा काच आणि वरचा काच दोन्ही फुटलेले आहेत कपाटाचे, दोन्ही सोबत बदला लागेल.
हो, दोन्ही बदलावं लागणार आहे आता.
काय कोमल, काय चालू आहे?
खालून चार एक बांधलेले नाही का असं तुम्ही कामाला लावला मला काय? हा?
हे बघा, हे सगळा पसारा आणलेला आहे, शिफ्टिंग चालू आहे. काय परी, बरं वाटतंय का आता? एक नंबर वाटतंय. याला मी जालन्याला आलो होतो. चला हे आवरून ठेवताय, बाकी सोफा वगैरे आणायचा आहे गाडीत. हा, हे बघा, घरी सगळा पसारा वगैरे आलेला आहे. आणि इकडे माझी आई इकडे पसारा लावते. काय गाई,
ते फिल्टर लावून दे ना, पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
तो येईल ना फिल्टर लावणारा. रोहिणी आहे, कोमल आहे. कोमल इकडे काय करतीये?
कुकर लावायचं ना.
जेवणासाठी का? हे दोन आहे बघा, दोन रॅक नवीन लावले.
काय आणलं?
बघितलं ना तू? हो, काढ त्यातलं ते. आता हे सगळं चालू करायचं आहे. आजी, हो आजी, आल्यापासून बोलले नाही बा मला तुम्ही.
बसले ते तुमच्या.
का पुण्याहून झालं ना? कोणतं ते वरती नका जाऊ देऊ, त्याला काही तर दुसरं ऍडजस्टमेंट करा.
ते
एवढं वरती नेत नाही आम्ही, ते जात पण नाही, नेत बी नाही,
वरून वरून घेऊन
वडत बी नाही त्याला. नको ते उठपटांग कामं करत नका लावू तुम्ही. आता दुसरं बेड आहे ते हलकावालं, ते घेऊन जा वरती. दुसरं बेड कोणतं ते पाहू, त्याला करू काहीतरी.
मी हे काय करायचं? काळ्या दिवसाची ओढणी
हो
पप्पा ती वरणी भेटली मला.
चहा ठेव कोमल यायला.
काळ्या ड्रेसची ओढणी भेटली.
हा, याच्यात होती.
वाव परी,
मी खूप बघितली होती. मग आपल्याला पुण्याला जायसाठी पसाऱ्यात ठेवला.
पाणी चालू करा ना मला.
पप्पा, पुण्यासाठी पसाऱ्यात ठेवला मी.
रोहिणी जागेवर उठावा ना अंगाला. दादा चिडचिड करायला काय थकली म्हणते.
हो का? हा मग सर काम तर करावंच लागणार, शिफ्टिंग म्हणलं तर हे सगळा प्रॉब्लेम होणारच आहे.
ए रोहिणी, पाणी चालू करून ये.
हे बघा,
पाणी चालू करून. आंघोळीला आंघोळ करत म्हणणार का मान?
पप्पा, माझ्या बर्थडेला काय देईन तुम्ही?
तुझ्या बड्डेला
सायकल दे जा.
किती सायकल घ्यायच्या बाई?
चार झाल्या, चार, दोन गाड्या.
मला काय द्यायचं?
मी लिब्बी.
वा युवी बा.
आमची आजी रुसली बाबा माझ्यावर. कोमल, आजी खरंच रुसली?
नाही वा.
काय म्हणलं भाऊ?
रुसल्या काय माझ्यावर?
नाही रे बाबा, रुसत नाही रे.
नाही तर काय,
नाही बाबा, रुसत नाही.
मला वाटलं जालन्याला आलो म्हणून रुसल्या काय माझ्यावर.
नाही रे, रुसत नाही बाबा, काही नाही. जे
जय श्रीराम. फिल्टर लावायचंय का?
पाण्यात फिल्टर लावायला लागून.
काय बरं जागा ते ठेवायला एक पसारा.
आता आवरा लागेल ना आता आजी, वेळ लागेल जरा आवरायला.
हो, तुम्ही माठ बी आणला बाबा तिथं,
हो मग पाणी प्यायला लागणार नाही का?
जपून आणला पण. हा.
हा
माठ आपल्या गाडीत आले, थारमध्ये आले ना माठ, काय
आम्हाला एक भाजी ऑर्डर करून
खरं का?
चांगले आले ते.
कशाला?
जेवायला.
नाही मला नका सांगू बाबा, ऑर्डर गिडर काही नाही, घरी करा स्वयंपाक. ते वरण करायला लागली ना ती आतमध्ये हो ना परी. चला हे थोडं आवरतो आणि नंतर मी तुम्हाला भेटतो, ठीक आहे?
मी बी आले.
हाय, तू खाऊन गेला का परी?
मी बी आले.
दही घ्या दही.
नाही का नाही?
पप्पाला दाखव, तू पप्पाला दाखव, दाखव पप्पाला.
परी
युबा
तू खाऊन घे.
एवढं हसायला लागतं का? अय येडे, नमस्कार करा, नमस्कार, नमस्कार करा,
परी मी खाऊ नाही घालणार तुला, मी जाईल
नमस्कार.
नमस्कार करा, करा नमस्कार, नमस्कार.
मांडी घाल.
हे बघा, हे इथं खेळणं चालू आहे बघा यांचं, आणि जोर जोरात जोर जोरात हसतात या पुरी.
परी तू नको जाऊ, परी तू खाऊ राहिली परी.
हे बघा, ए ए रंभा, तू हसती कशाला गे एवढी? हे बघा माझे पाखलू बघा कशी बघत पाखलू.
लई जास्ती लई की दडती.
हा
भले साधे दिसते. पण
ह्या मोसंबी बघ, हिचं बिलबिल झाली मोसंबी, हिच्यासोबत खेळणं चालू आहे का? साऱ्या जगाचं सुख भेटलं तर खेळायला.
मला बी करायचं.
आणि हे बघा, हे आमच्या मॅट्रेस 1 2 3 आता ह्या वरती घेऊन जायचं आहे. कोमल इकडे बसलेली आहे, पिऊ परीला खाऊ घालते. परी तुला कसं वाटतंय बाळा?
दोनच आहेत. फिरवलं इथे.
हे आमच्या वर जायचं, खाली घालायचं.
हो का?
मग इकडं लागतं ना म्हणून लावलं इकडं सगळं बेड.
बर. डँग डँग नकडँग डँग डँग नकडँग डँग डँग नकडँग डँग डँग नकडँग डँग डँग नकडँग. काऊन हसती तू? तू काऊन हसती एवढी? का हसतीयस वेडाबाई? लाजली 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 ढुंकुली, लाजली आमची ढुंकुली.
काय?
मला बी यायचं.
काय परी, तू घरी बोर होतीये का?
मला टिफिन पाहिजे.
टिफिन पाहिजे? शाळेत चालली का तू?
मला शाळेत जायचं मग म्हणून गाडी खेळू लागले.
बर. हो का? पिऊ पिऊ शाळेत जायचं? शाळेत शाळेत जायचं तुला? चल आतमध्ये, इकडे इकडे चल इकडे. हंबाली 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 हंबाली. ए कोमल, वेअर आर you? कुठे आहे तू? एक पोळी बाकी म्हणती ती. मम्मी चल बरं मम्मीकडं चल. हात धर, त्या हात, त्या हाताने, त्या हाताने. चला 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 चला. हात सोड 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 परी सोड, परी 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 सोड, परी तू सोड. चालती ती, चालती, सोड.
बाय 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 बाय. तू शरण दिदे, तू शरण दिदे.
चला.
दीदी कडावर घेऊन पाय बरं इकडे.
चला मी तुला तिकडं न्यायचे. तुझ्या मम्मीकडं.
चला चला ना, दुकानात जाऊन चला ना.
सोडा हो साईडला चला. इकडे आजीबाई, आजीबाईचा नमस्कार घेऊन टाका. आजीबाई तुम्हाला म्हटलं नाराज आहे माझ्यावर.
नाही बाबा, नमस्कार.
काय बाप्पा,
तुमच्या माई वय का आता नाराज राहायची? तू खरं सांग.
काय करा आजी सांगा बरं.
आता मी थकली बरं बाबा.
थकलो तर मी बी आजी, मी बी थकलोय.
नाही रे बाबा.
मग
बाई आई म्हणते गो.
बाई बोट उचलून घेते बाई. मारू नका वा दीदी आहे ना, दीदी आहे ना आपली.
ती माराली, ती माराली, ती मार घेऊ नको म्हणती मला.
नाही म्हणते दीदी, ते नाही म्हणते. माझा दिदू आहे ना.
आणि इकडचं जे कपाट आहे ना ते इकडं शिफ्ट केलंय बघा. बोलत होता ना तुम्ही की हे बघा की किचनमध्ये नसतं, किचनमध्ये नसतं, तर नाही आता. हे बघा उठलंय पाखरू. आहा हा हा चला उठली ती. हा इकडे कोमल पोळ्या करतीये. कोमल, आज सकाळचा स्वयंपाक तुझ्याकडे का दररोज असतो?
बरोबर.
रोज कोमलकडे सकाळचा स्वयंपाक असतो, रोहिणीकडे संध्याकाळचा असतो. कळालं का तुम्हाला मित्रांनो? हे जालन्याला आल्यापासून त्यांना फॉलो केलं आहे. जालन्याला आल्यापासून फॉलो केलं आहे ना तुम्ही?
जे रिकामं असेल ते करतो.
नाही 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 नाही, असं कसं रिकाम असं नाही करतो असं आहे. तर हे बघा कोमल गोल्डन बटन लावतीये.
कोमल वरती अटकून दे ना, वरती वरच्या खिळ्याला
लागत
नाही नाही नाही, त्याला दोन असेल ना कोमल,
दोन नाही एकच.
एकच आहे.
एक वरती मग ती
आणि मग वरती ते लावून त्या खिळ्यावर बसते.
लटकवलं.
का बरं फराळ दिसतो.
ओके गप्पे गप. Welcome to Jalna आणि welcome to
पिले राहू दे पिल्लू.
काय?
home. Home.
Home home.
हे बघा गोल्डन बटन लावलेले. इथे एक सिल्वर बटन पण लावायचं आहे. ठीक आहे, या खाली चला. मला सगळा पसारा आवरलेला पाहिजे घरातला. कधी आवरणार आहेत तुम्ही?
आज आवरून स्वयंपाक झालाय आता.
मामा ते पलंग आल्याशिवाय सगळा पसारा आवरला जात नाही.
मला काही नका सांगू.
काय ते फळे तिकडे आहे ना.
पण हे तर वरती जाऊ द्यायचं ना.
कोण कोण नाही
दोघं जण रामान दादा
नितीन ना,
कवा मग
नितीन
तुला काय झालंय? हिने आंघोळ केली का? हे डोकं कोणी हिचं?
हा मी
चल लवकर डोकं इचर लवकर.
होय. असं.
वेडी आहेस का तू? असं आरडत असतात का? वेडे लोक आरडतात. तू वेडी आहे का? तुझं काय?
मम्मी जवळ जायचं आणि ग मी इचरून दे तिला घे. चल पिल्या, तुम्हाला बाहेर जायचं ना.
आता हे सिल्वर बटन पण इथेच लावायचेत. बघतो जरा कसे लावायचे, काय लावायचे.
अजून एक कमिंग सून आहे.
तर
पायाचं नाव काय?
अजून एक हो, अजून एक कमिंग सून आहे.
काय करता, काय करता एवढ्या बटनांचे? अजून एक कमिंग सून म्हणते तर.
कोणाच
रोहिणी ram sawale.
चल परी लवकर डोकं विचार, आपल्या बाहेर जायचं आपल्याला.
बाहेर नेता तुम्ही तिला?
चल
असंच म्हणता हो, असं म्हणून म्हणून किती काम करून घेतलं हो तुझ्याकडे.
बर.
ती काय काम करती? तिचंच काम आहे ते. चल बाळा लवकर ये.
अहो रब्बल नाही काढ.
काढतो आम्ही.
तुम्हाला जवळपास 4 महिने किंवा 5 महिन्यानंतर ह्या सोफ्यावर जालन्यामध्ये बसून व्हिडिओ दिसत असेल. मला लास्ट 3 व्हिडिओज म्हणजे शिफ्टिंग, घरचे भांडणं, हे ते सगळ्या याच्यामध्ये व्ह्यूज खूप आलेत. आणि व्ह्यूज आल्यानंतर काय झालंय की त्याला कमेंट्स पण जवळपास 700 800 1000 700 800 1000 असे आलेले आहेत. पॉझिटिव्ह कमेंट आलेले आहेत आणि निगेटिव्ह तर बरेच आलेले, बरेच की हे नाटक करतात, हे असं तसं. पहिला व्हिडिओ जायचा घेतला तर हे म्हणे ड्रामा आहे म्हणे. सेकंड व्हिडिओमध्ये घरी थांबलो तरी म्हणे ड्रामा आहे. आणि पुण्यावरून जालना शिफ्ट झालो तरी पण म्हणताय तुम्ही ड्रामा करताय. आता कसं असतंय ना माणसाकडं, तू मागं एकदा इथे बस मागं. तर कसं असतंय माहिती आहे का, तुम्हाला सांगू का मी, पैसे सगळं काही नसतात. काल तुम्ही रवी भैयाचा पण व्हिडिओ पाहिला असेल, त्यांना पण बरंचसं काही तुम्हाला सांगितलं की असं तसं हे ते. पण मी पण तुम्हाला तेच सांगणार आहे की पैसेच सगळं काही नसतंय. गंज तुमच्याकडे पैसा खूप आहे पण तुम्हाला सुख नाही आहे, तर मग ते काय कामाचं. आणि तेच माझ्यासोबत झालेलं आहे. आणि आईवडिलांच्या खुशीमध्येच आपली खुशी असते, म्हणून त्यांच्यासाठी इकडे शिफ्ट झालेले आहे. त्यांना खूप त्रास होत होता पुण्याला, घरीच बसून बसून बसून. खेड्याकडची माणसं नाही राहू शकत आणि आम्ही त्यांना सोडून नाही राहू शकत. ते एक लय मोठं एक विपदा आहे माझी, विपदा म्हणता येईल, विपदा. कालपासून हा शब्द 4 वेळा माझ्या तोंडात येतोय म्हणून लगेच फ्लोमध्ये निघून गेला. तर असा सगळा विषय होत होता. राहिला परत की बाबा व्ह्यूजसाठी, याच्यासाठी त्याच्यासाठी, ठीक आहे, तुम्ही ही गोष्ट मान्य करा, मी पण ही गोष्ट मान्य करतो. प्रत्येकजण व्हिडिओ का टाकतो, आपली एक ऑडियन्स आहे, आपल्याला 4 लोक शिल्लक बघायला पाहिजे, ही प्रत्येकाची इच्छा असते. आणि त्याच पद्धतीने जर का तुम्ही म्हणत असाल की यांना व्ह्यूजसाठी हे नाटक केलेलं आहे किंवा व्ह्यूजसाठी असं केलेलं आहे, तर तसंही मान्य आहे. आणि राहिला प्रश्न की बाबा तुला पुण्याचं परवडलं नाही, पुण्यामध्ये राहणं सोपं नाही आहे, तर माझ्यासाठी एकदम सोपं आहे, मला काही अवघड नाही आहे. कारण की महिन्याचे यूट्यूबचे, इन्स्टा प्रमोशन वगैरे सगळं काही ठीकठाक येत आहे, म्हणून पुण्यात मी सर्व्हाइव्ह करू शकतो. पण हे सगळे प्रॉब्लेम घेऊन नाही करू शकत ना, कारण काय असतंय, पैशाचा प्रॉब्लेम माणूस ॲडजस्ट करू शकतो, पण फॅमिली प्रॉब्लेम ॲडजस्ट नाही करू शकत. तो सगळा विषय होतो. आणि राहिला प्रश्न बाकी सगळ्या जणांचा, तुम्ही असा विचार करत असाल की याच्यासोबत बाकी सगळ्यांचं परेशान झाली, जसं की सुदर्शन, निरंजन, परत सोनू, हे 3 जणं आणि यांची फॅमिली वगैरे, तसं काही विषय नाही आहे. तुम्हाला वाटत असेल असं, पण प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने बरोबर ॲडजस्ट करत असतो. तुम्हाला ह्या गोष्टीचा ताण घ्यायची गरज नाही आहे. आणि सगळं माझ्यामुळे झालं म्हणजे मला ब्लेम करताय की ओम्या असं, ओम्या तसं, ओम्यामुळे हे परेशान झाली, ते परेशान झाली. ज्याला परेशान झाली तो त्याचं पाहून घेईल ना हो, नाही का, हो की नाही? ते त्यांचं बघून घेतील, कोणाला किती परेशान झाली, कोणाला किती त्रास झाला, याच्यामुळं झालं, याच्यामुळं झालं. परत जर काही माझ्या डोक्यात खापर फोडलं ना तर मी शांत बसेल.
कारण की तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहात. मी कितीही उड्या मारल्या, कितीही काही केलं तर तुम्हीच आहात म्हणून आम्ही आहोत. त्यामुळं जास्त लोड घेऊ नका. बाहेर खूप आवाज येतोय, गॅसवाली गाडी आली की गॅस सिलेंडरवाली. तर हा सगळा विषय माझ्यासोबत होत होता. म्हटलं चला तुम्हाला जरा सांगतो काय विषय आहे. तर ती गाडी जाऊ द्या, नंतर बोलतो. हो, जगाच्या पाठीवर कुठेही टाकलं, जसं की आम्ही अमेरिकाला किंवा लंडनला गेलो नव्हतो की तिथून वापस आल्यानंतर तुम्ही म्हणता की मला खर्च परवडणार नाही. पुणेसुद्धा जालन्यासारखी सिटी आहे, फक्त तिथं घर भाड्याचं टेन्शन दादाला येऊ लागलं होतं. सर्वाईव्ह करणं काही अवघड नाही आहे, तुम्हाला सांगते मी. महिन्याला तुम्ही बघितलं असेल प्रमोशन वगैरे सगळं काही व्यवस्थित चालू होतं. आणि म्हणजे मला अशा कमेंट्सला हसायला येतं पहिली गोष्ट तर, की पुण्यात राहणं सोपं नाही आहे, पुण्या असं तसं पुणे नाही. तुम्ही त्या गोष्टीचं तुम्ही नाही समजू शकत. स्टुडिओचा विचार कराल, तिथे स्टुडिओ पॉडकास्ट वगैरे सगळं काही चालू आहे. मी देखील तिथं कधी मधी येणार आहे आणि तिथं पॉडकास्ट वगैरे घेणार आहे माझ्या गेस्टचा, जे माझे गेस्ट असतील त्यांचा. रवी भाईचा आणि माझं कंबाईन चॅनल आहे, तर आम्ही दोघांना मिळून ते पॉडकास्ट कंटिन्यू करणार आहोतच. राहिला प्रश्न जालन्याचा, बघू आता, जर जिकडं नदी जाईन तिकडे जायचं आपण. अशी अशी जिंदगी रुकती नहीं किसके लिए, जिंदगी चलती रहती है. आणि ज्या लोकांना खरंच माझे इमोशन्स कळालेत त्यांच्यासाठी खरंच thank you, तुम्ही मला समजू शकता. आणि स्ट्रेस मी घेणं सोडून दिलेलं आहे. मला कमेंट्स बंद पण करता आले असतं, पण मी बंद नाही केला, कारण की कसं असतंय ना, ते एक तुम्हाला व्यक्त व्हायचं एक जरिया असतो आमच्यावर, त्यामुळे मी ते चालू ठेवलेलं आहे. त्यामुळं विषय काहीच नाही आहे तसा. आणि आता बघतो इकडचं आवरायचं आहे घरचं, एवढं टेन्शन आलेलं आहे. हे कसा पसारा वरती न्यावं, कसा इकडे टाकावं, कसं तिकडे टाकावं, खूप त्रास होतोय. त्यात एवढे सगळे ब्रँडचे प्रमोशन येऊन पडलेले, ते कसे करावं, सगळ्यांची ड्यू डेट आज उद्यामध्येच आहे. हे सगळं करणं आता खूप अवघड झालेलं आहे माझ्यासाठी. आणि त्यात अंग खूप दुखतंय, कारण की इकडून तिकडं, तिकडून इकडं. जशी आईची त्यांची परेशानी झाली तशीच माझीसुद्धा झालेली आहे. कोमलची नाही एवढी झाली, कोमलची फक्त इथलं तर इथं पसारा घेतलेला आहे. बाकी आम्ही तर सगळेजण तुम्ही बघितलंच असेल कसे आलेलो आणि कसे गेलेलो आहे म्हणून. चला मी आता यांचं आवरतो आणि लगेच तुम्हाला भेटतो. हे बघा बेड वगैरे आवडणं चालू आहे इकडे. कोमल, एक विचारू का तुला, राग नाही आला तर?
राग यायचा विचारून रागच येईन.
इकडे बघ, काय वाटतं तुला?
काय?
बरं वाटतं जालना?
हाव.
चांगलं वाटते नाही? तुझ्या मनातलं सांगत जा बाबा. बरेचसे आपले ऑडियन्स आहे ना, त्यांना तुझ्या मनातलं ऐकायला आवडतं. त्यांचं म्हणणं होतं की कोमलनं काय करायला पाहिजे माहिती आहे का, तिच्या मनामध्ये काय ते सांगायला पाहिजे. त्यामुळे मी तुला हे प्रश्न विचारतोय. तुझ्या दृष्टीने तुला काय वाटतंय?
नाही, आता तिथं सवय व्हायला लागली होती पुण्याची.
हो का?
आवडत होतं.
हो.
बोलायचं, स्पष्ट बोलायचं, आपलं काय मत आहे ना ते स्पष्ट मांडायचं. खूप पसार आहे, बाकी इकडे तिकडे दाखवू शकत नाही मी सध्या तुम्हाला. तुम्ही परत नाव ठेवाल आता, कारण की आवरायला 2 दिवस जाणारच आहे. आणि इकडे सगळा पसारा आणून टाकला आहे. बापरे, पाहिलं की नुसतं कदर येतो. हे कपडे वाळायचं आतमध्ये काय वाळू घालतंय? बाहेर ठेवा ना बाल्कनीमध्ये.
ठेवलं ते कालचे कपडे.
हा तर बाल्कनीमध्ये ठेवा ना.
नाही वाळले आता ते.
वाळलं का? खूप पसारा आहे बाबा. 2-3 दिवस पसाऱ्यामध्ये परी त्यावेळी जाऊन बसायचं तुला.
परी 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 बाहेर चाल बा.
बाहेर हो लवकर, हो लवकर बाहेर
गाडी गाडी गाडी. पप्पा मला अशी गाडी आणून द्यायला.
इकडं हो ना पिलू.
चल. मम्मी लावू दे, होय बाहेर बाजूला चल चल लवकर.
आपल्याला कुठं जायचं? कुठं जायचं पप्पा आपल्याला?
माशा माशा मारायला.
कुठं नाही जायचं पिलू? काय होतं नाही?
लाईट तो खराब झालाय बाबा वरचा. हे बघा, चालू पण चालू पण सगळे संकट सोबतच येत असतात माणसाचे. एअरटेल कनेक्शन जोडून घेतलंय आज.
खराब झाला ते दुसऱ्या आणायचं.
काय बोलतीन काय नाही, दुसरं आणायला चला म्हणून. गोळी दिली मला सकाळची,
सकाळची गोळी दिली ना,
मी खाल्ली, माझ्या ध्यानात पण नाही आहे.
उपमा खाल्ला दिली मी, घेतली ना तुम्ही, काय टाकून दिली?
घेतली होती. आणि ही बेडशीट आम्हाला काल रिसीव्ह झालं आहे बघा, छान असं. आता तुम्ही इन्स्टाला जाऊन बघू शकता, मला खूप आवडले बेडशीट.
चांगलं आहे ना?
तुम्ही जाऊन बघू शकता इंस्टाग्रामवर.
परी तुझी ओढणी
कोमल चल, आवरलं का इथलं?
गोळा करून ठेवते मी.
त्यात काय आहे तो?
ते वायफायचं काहीतरी, वायफाय कनेक्ट केलं.
काय हां घ्या, झाडून घ्या सगळं व्यवस्थित. सायकल वगैरे जाऊ दे वरती. आता रामभाऊचा बेड लावाच राहिला. त्या लोकांनी काय केलंय?
ते मानेबाईच्या घरी ती मॅडम आलेली आहे सही करा.
हो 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 चालेल, जाईन ना जाईन ना, थांबा 2 मिनिटं. हे वरती घेऊन जाईन. कोण कोण चाललंय? मी येऊ का? चल आई, लॅपटॉपवर ध्यान ठेव माझ्या, परी बसन त्याच्यावर. चला.
तिला
म्हणणं काय असतं, सगळं काम आहे ना दम्मानं करावं माणसाने. हे आलं बघा वरती,
आलं ना, आलाय पण ते काच फुटला ना.
आणि त्यांचं हे वरती आलंय, पण काच सगळा फुटून गेला. कपडे झटकून घे बाई एकदा. देवा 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 देवा. परी इकडे परी पाय घुसन. आता याला काच नाही, आता खालचा काच आणि वरचा काच दोन्ही फुटलेले आहेत कपाटाचे, दोन्ही सोबत बदला लागेल.
हो दोन्ही बदलावं लागणार आहे आता.
जाय पिओ कर.
आता संगत बदलावं लागणार.
अपशकून झाला को मला.
नाही हो, काय चांगलं ना.
काच चांगला असतो,
हा पण फुटलाला का जास्त वेळ नाही ठेवला असं आहे.
चांगला असतं काच फुटलेला.
उलट काच फुटलेला चांगला असतो म्हणते घरात.
मग पण फुटलाला का जास्त वेळ ठेवू नये.
काय बोलती काय नाही, काच फुटलेला चांगला असतो.
मी सहमत आहे. पहा तुम्हाला कमेंट येतील पहा,
अपशकून असतं, अपशकन, अपशकून असते.
कमेंट वाचा फक्त मग.
वाचीन ना, का नाही वाचणार?
नाही हो दादा, काच फुटलेला चांगला असतो.
काय झालं काम?
चला वा खाली चला.
काही नाही बाई, चला. तो पंखा बंद करा ना.
हाताने भरू नको बाई.
नाही, पंखा बंद करा ना.
थोडीशी चिप्स.
हात कापून घेणार आहे नक्की रोहिणी. कोमल, रोहिणी नक्की हात कापून घेणार आहे.
दादा चहा दे बरं.
आम्ही घेतली होती ना.
आरडाओरडा करू नका रे बाबा.
अरे चहा पाहिजे दादा, चहा दे.
हा.
आज काय सोमवारी काय?
सोमवार आहे ना.
सोमवारसाठी वडे चालले बाबा आज.
थैली आणते ना. थैली टाकून आला.
सगळं फुटलं. चला दिसलं ना.
चला मित्रांनो,
याच्या भर खायलाच तर नाही.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.
दरवाजा मागे एक सुटली.
चला आवरा पटकन, चला बरं.